youtube marathi recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ही आहे आपल्या सगळ्यांचीच लाडकी मस्त मिसळ थाळी. मिसळ ही सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, जसं कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नाशिक. आज मी तुम्हाला जी मिसळ दाखवणार आहे ती आहे सगळ्यांची आवडती तंदुरी मिसळ. तर ही कशी बनवायची ते मी तुम्हाला अगदी स्क्रॅचपासून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. youtube marathi recipesला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा इंटरेस्टिंग व्हिडिओ, इंटरेस्टिंग रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. तर सगळ्यात आधी आपण बघूया मटकीला मोड कसे आणायचे. हाही एक फार मोठा प्रश्न असतो. तर तुमच्याकडे कडधान्य असेल मटकीचं तर ते रात्रभर भिजत घालायचं आहे. 7 ते 8 तास भिजत घातल्यानंतर ते अशा मलमलच्या फडक्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. टाईट एका चाळणीवर ठेवायचं आहे. खाली एखादं पातेलं वगैरे ठेवायचं आहे, सो that खालून त्याला थोडंसं व्हेंटिलेशन मिळतं आणि चाळणीमुळे ते मोड यायला त्याला फायदा होतो. तर आता तुम्ही बघू शकता, असं बांधून ठेवल्यानंतर साधारणपणे 6 ते 7 तासांमध्ये अशा पद्धतीने खूप छान मोड आलेले आहेत मटकीला. तर टोटल ही मटकी प्रिपेअर करायला 10 ते 12 तास लागतात, तेवढी तयारी हवी. किंवा तुम्ही रेडीमेड जे स्प्राउट्स मिळतात ते वापरूनही ही मिसळ तयार करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान मोड आलेले आहेत मटकीला. अशा पद्धतीने केलेली मटकी ही प्रोटीन रिच असते. मुगालाही तुम्ही अशा पद्धतीने मोड आणू शकता. पण सध्या आपण बोलतोय मिसळीबद्दल, तर मिसळीसाठी आपण ही मटकीच वापरणार आहोत. साधारणपणे अशी गावरान पद्धतीची मटकी आहे. तर सगळ्यात आधी आपण या मटकीची उसळ तयार करून घेणार आहोत. एका कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घातली आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालायचं आहे, त्यानंतर हिंग, त्यानंतर थोडीशी हळद. फोडणी अशाच प्रकारे करायची. सगळ्या वस्तू तडतडल्यानंतरच दुसरे जिन्नस घालायचे. त्यानंतर मिरची आणि कडीलिंब. बस, ही सिंपल फोडणी आहे. यानंतर मोड आलेलं कडधान्य घालायचं आहे. तुम्ही मूग वापरत असाल तर मूग, मटकी तर मटकी. अशा पद्धतीने छान मटकी परतून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये भरपूर पाणी घालून आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. भरपूर पाणी अशासाठी कारण याच पाण्याची नंतर आपण तर्री बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने भरपूर पाणी घालायचं आहे आपल्याला. साधारणपणे 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ही मटकी व्यवस्थित शिजते. मीठही घालायचं आहे चवीनुसार. मटकीला खूप जास्त शिजवायचं नाही आहे, कारण मिसळीमध्ये थोडंसं क्रंचीनेस चांगला लागतो, त्यामुळे एकदम लिपलिपीत नाही झाली पाहिजे ती. हे बघा, अशा पद्धतीने मटकी शिजली पाहिजे, इतपतच आपल्याला शिजवायचे आहे. त्यानंतर मी पाणी निथळून घेतलेलं आहे मटकीचं. मटकी आपल्याला मिळालेली आहे आणि मिसळीसाठीच्या कटसाठी लागणारं पाणीही आपल्याला मिळालेलं आहे. चला तर मग मिसळीचा मसाला आपण तयार करून घेऊया. तर एका कुकरमध्ये मी डेसिकेटेड कोकोनट भाजून घेते आहे. कुकर किंवा तुम्ही कोणताही पॅन वगैरे वापरू शकता. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर सुक्या खोबऱ्याचे काप तुम्ही वापरू शकता. त्यानंतर हे काही खडे मसाले आहेत, मी लिस्टमध्ये दिलेच आहेत, ते सगळे खडे मसालेही व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
त्यानंतर मी लाल मिरच्या घेतल्या आहेत, एक काश्मीरी लाल मिरची आहे आणि एक दुसरी लाल मिरची आहे तिखट, त्यामुळे टेस्ट छान बॅलन्स होते. या पद्धतीने हे सगळे खडे मसाले आहेत तेही भाजून घ्यायचे आहेत आणि यातच आपल्याला घालायचं आहे तीळ आणि खसखस, हेही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे जिन्नस आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आहेत. थोडेसे थंड झाल्यानंतर आपल्याला हे सगळा मसाला एकत्रच वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच कुकरमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि उभे उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत. साधारणपणे एक मीडियम साईजचा कांदा मी घेतलेला आहे. कांदा लालसर झाल्यानंतर त्यात 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा हेही मी परतून घेणार आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे ब्राऊनचा रंग आल्यानंतर तेही आपल्याला खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये घालायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. मीनवाईल आपण तयार करतो आहे एका कढईमध्ये मिसळीचा कट म्हणजे तर्री किंवा रस्सा जे तुम्ही म्हणत असाल ते. तर त्यामध्ये मी घालत आहे आलं लसणाची पेस्ट साधारणपणे 2 ते 3 चमचे. आलं लसणाची पेस्ट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यामध्ये मी घालत आहे हळद, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. मी साधारणपणे 2 ते 3 चमचे वापरला आहे, कारण मिसळ ही थोडीशी स्पायसी चांगली लागते. आणि यामध्ये एखाद चमचा काश्मीरी लाल तिखटही वापरू शकता रंगासाठी. त्यानंतर मी घातलं आहे धने जिरे पावडर. हा सगळा मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलावर थोडं पाणी टाकून, कारण तो करपायला नको म्हणून. त्यानंतर हे वाटण आपल्याला घालायचं आहे. वाटणही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटत आलेलं आहे. तर हे वाटण मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा सुंदर रंगही आलेला आहे, तेलही सुटत आलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा मी याच्यामध्ये अजून लाल तिखट घातलेला आहे, मला थोडंसं कमी वाटत होतं म्हणून. तुम्ही जर कमी स्पायसी खाणार असाल तर ही स्टेप स्किप करा. हे बघा अशा पद्धतीने छान अजून व्यवस्थित तेल सुटल्यानंतर यामध्ये मी थोडंसं मीठ घालते आहे, कारण ऑलरेडी जो आपण कटसाठी रस्सा तयार केलेला होता म्हणजे जे पाणी आहे त्यामध्ये ऑलरेडी मीठ आहे, त्यामुळे मीठ थोडं जपून वापरायचं आहे. लागल्यास आपण वरतून घालूच शकतो. हे बघा अशा पद्धतीने पाणी ऑलमोस्ट गेलेलं आहे, तेल सुटलेलं आहे छान मसाल्याला. आता या स्टेजला आपण जे मटकीचं पाणी वेगळं काढून ठेवलेलं होतं ते याच्यामध्ये वापरणार आहोत. आणि ते थोडंसं थंड झालं असेल तर प्लीज त्याला थोडंसं गरम करून घ्या, कारण कोणत्याही अशा रस्स्यामध्ये छान तवंग सुटण्यासाठी गरम पाणी घालणं खूप आवश्यक असतं. तुम्ही बघू शकता लगेचच याला किती छान तवंग सुटलेला आहे. यामध्ये थोड्याशा आंबटपणासाठी मी एक चिंचेचा तुकडा घातलेला आहे आणि थोडासा गूळ घातलेला आहे, त्यामुळे अशी छान आंबट गोड चव पण बॅलन्स होते. आता तुम्ही बघू शकता किती छान रस्सा दिसत आहे, मस्त तर्री आलेली आहे त्याला. सगळ्यात शेवटी मी यामध्ये घालत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर.
चला तर मग आपली रस्सा किंवा तर्री तयार आहे. तर या सगळ्याला आता आपल्याला द्यायचा आहे तंदुरी फ्लेवर. तर यासाठी नारळाच्या करवंटीचे जे भाग आहेत ना ते मी एका गॅसच्या फ्लेमवर थोडेसे तापवायला ठेवले आहेत. जर तुमच्याकडे कोळसा असेल, कोळशाचा तुकडा, तर तुम्ही तो वापरू शकता, त्याच्याने चव जास्त चांगली येते. तर एका मातीच्या भांड्यामध्ये मी थोडंसं फरसाण घालत आहे आणि हे फरसाण ह्याचे तुकडे मोठे असेल तर थोडंसं हाताने चुरा, म्हणजे त्याची टेस्ट खूप चांगली येते, बॅलन्स होते. याच फरसाणमध्ये मी घालत आहे बारीक चिरलेला कांदा, भरपूर कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घातलेली आहे मी. तर हे सगळं ड्राय मिसळचे जे इंग्रेडियंट्स असतात ना ते मी याच्यामध्ये घालत आहे आणि याच इंग्रेडियंट्सला आपण तंदुरी फ्लेवर देणार आहोत. तर एका छोट्या वाटीमध्ये मी हे नारळाच्या करवंडीचे तुकडे घेतलेले आहेत किंवा कोळशाचा तुकडा, आणि त्यावर मी घालत आहे थोडंसं तूप, त्यामुळे तो धूर सुटतो त्याला छान असा. आणि याला लगेचच आपल्याला खूप धूर सुटल्यानंतर झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित, साधारणपणे कमीत कमी 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे तो सगळा धूर मस्त इन्फ्यूज होतो या ड्राय मिसळमध्ये. तर अशा पद्धतीने बनते आपली तंदुरी मिसळ. तर सगळे जिन्नस रेडी आहेत, मटकीची उसळ आहे, तर्री आहे, थोडेसे पोहे मी घेतलेले आहेत किंवा बटाट्याची सुकी भाजीही तुम्ही घेऊ शकता किंवा हे ऑप्शनल आहे, हे तुम्ही स्किपही करू शकता. याशिवायही मिसळ खूप छान लागते, पण एक ॲडिशनल म्हणून आपण पोहे किंवा बटाट्याची सुकी भाजी वापरतो. तर यामध्ये मी वापरत आहे मटकी सगळ्यात अगोदर, त्यानंतर पोहे, हे लेअरिंग खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर हा जो आपण तंदुरी फ्लेवर दिलेला जो मसाला आहे म्हणजे ड्राय मिसळ फरसाण आणि कांदा आणि कोथिंबीरीचा, तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. याऐवजी तुम्ही तर्रीलाही अशाच प्रकारे तंदुरी फ्लेवर देऊ शकता, पण खूप जास्त असा तो तंदुरी फ्लेवर यायला नको म्हणून मी तर्रीला नाही दिला आहे, मी फरसाणला तो तंदुरी फ्लेवर दिलेला आहे, पण तुम्हाला वाटल्यास तुम्ही तर्रीलाही देऊच शकता. यामध्ये सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत मस्त तवंगयुक्त रस्सा मिसळीचा. भरपूर रस्सा घालायचा आहे कारण फरसाण त्याला ते सोक करतो आणि आपण पोहेही वापरले आहेत त्यामुळे तेही सोक करून घेतात. बाकी कांदा लिंबू तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. मस्त मुंबईचे लादी पाव याच्यामध्ये वापरायचे आहेत. लिंबाची फोड मी ठेवलेली आहे. आहा हा, खूप छान टेम्पटिंग डेलिशियस मिसळपाव बनून तयार आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसं झालं होतं. बाय.